बैठक आपण लावली होती, अ, काय निर्णय ठरला आजच्या बैठकीमध्ये, काय सूचना आपण केल्या?
निर्णय म्हणजे आपल्याकडे आपल्याला क एक जनरल पाहणी क करायचीच होती, का काम कुठपर्यंत आलं आहे ती आता बघितलं आहे. आता त्यातलं त्यात समाधानकारकच म्हटलं पाहिजे, कारण इथं क्वालिटी वर्क शेवटी पाहिजे आपल्याला. आणि नगरपालिका महानगरपालिकेने आपल्याला सांगितलं आहे आत्ताच मॅडमनी की सत्तावीस मार्चपर्यंत इथलं काम पूर्ण होईल.
निधीची
रंगकर्मींनी नाराजी अ, व्यक्त केली, काम अ, जलद गतीनं होत नाही याबद्दल.
नाही, आता त्याचा विचार झाला की अशा जुन्या वास्तू ज्या जेव्हा एवढं जळून खाक होतात पहिले, तर त्या त्याच्यात पुन्हा एकदा मूळच्या स्वरूपात यायला जरा टाईम लागतोच आहे.
खरं तर निधीची कमतरता नाही आहे, मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध आहे, पण काम कोल्हापूर होत नाही या.
केशवराव भोसलेसाठी सांगण्यात आलं आहे आपल्याला पूर्वीपासून, आत्ताही सुद्धा, की इथं एक पैसाही शासनाकडनं कमी पडणार नाही.